कुक्कुटपालन, पोल्ट्री फील्ड कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग बाबत शासन निर्णय इतर संबंधित अपडेट होण्यासाठी शासनाच्या आदेशानुसार पोल्ट्री व्यावसायिक आणि लघु व्यावसायिक यांच्याकडे कर्जत येथे मार्गदर्शन शिबिर घेण्यात आले. पोल्ट्री उत्पादक आणि पशुपालक यांना मार्गदर्शन करण्यासाठी जिल्हा सहाय्यक आयुक्त पशुसंवर्धन कर्जत डॉक्टर गिरीश बारडकर, तालुका पंचायत समितीचे पशुधन विकास अधिकारी डॉक्टर मिलिंद जाधव, पशुसंवर्धन विभाग कर्जतचे डॉक्टर सुवर्णलता मनुगळी, डॉक्टर आसाराम काळे, सूर्यपंखा पारखे, गणेश निरगुडा आदी अधिकारी वर्ग यावेळी उपस्थित होता. या विशेष मार्गदर्शन शिबिराच्या माध्यमातून सहा आयुक्त पशुसंवर्धन कर्जत डॉक्टर गिरीश बारडकर यांनी कर्जत तालुक्यातील 3000 कुक्कुट पक्षीपेक्षा जास्त क्षमतेचे सर्व पोल्ट्री फार्म धारक यांना विहित नमुन्यातील अर्ज भरून पोल्ट्री फार्म रजिस्ट्रेशन नोंदणी प्रक्रिया पूर्ण करण्याचे आवाहनही केलेले आहे. Bureau report, Karjat live.